काय बघू मला पण पहिले.
अरे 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 अरे, ही काय बातमी! चोराच्याच बायकोला नेली पळवून. अरे अरे अरे, आतापर्यंत दुसऱ्याच्या बायका पळवत होत्या, आता स्वतःचीच बायको पळवून नेली. बसा बोंबलत.
भाऊ करताय का?
काय अहो इस्त्री काढा की.
काय शर्ट मला काय राव इस्त्री करा सांगायला लागलो तू म्हणताय काय?
शर्ट शर्ट हा तसं नव, शर्ट इस्त्री करायला काढला पाहिजे ना.
हा होय तर करायचं आहे म्हणून तर आलोय. काय घेतोय की जरा दम काढा की हो.
शर्ट शर्ट हो. हा ती नव, कसं करू मग?
हा काय करा की शर्ट
आज तसं नव, पाणी मारून करू का मग हाय असंच करू?
टाईट करा, बाकीचं काय मला माहित नाही कसं करायचं.
टाईट ती पाणी मारून ते होतंय बघा.
करा करा कसं करायचं लवकर करा.
हा चालतंय चालतंय. काय
शर्ट इस्त्री
शर्ट? अहो मग त्याला वेळ लागणार की 5-1 मिनिटं, का लगेच काय उताण्याला आला तुम्ही घालायला?
तसं नाही.
कडक होणार म्हणजे पाणी मारलं पाहिजे त्याच्यावर.
होय का?
हा पाणी मारायला लागतंय या फवाऱ्यानं. हे असं कडक होतंय बघा.
आवरा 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 आवरा, कळलं का? अहो हिथं करा की.
अहो तिथंच करणार, पण पाणी करू का?
हा करा की. हा करा करा.
तुमचं कसं चाललंय आता?
बरं आहे बरं आहे बरं आहे बरं.
मागचा दिवस आहेत का चांगलं?
बाजार पाहिजे होता मला, बाजार.
काय बाजार काय काय पाहिजे?
सांगतो इस्त्री तर करा आधी.
बाजार पण करतोय करत करत.
नग नग जाळून ठेवताल आमचं काहीतरी.
नाही नाही, टेन्शन काय घेताय राव संतोष भाऊ, तुमची घडी चांगली आहे राव शर्टाची.
आवरावर बाहेर जायचं आहे लवकर.
ब्रँडेड कापड दिसतंय.
आणि मग हलका नाही वापरत आपण.
कुठल्या कंपनीतला आहे? कुठल्या कंपनीचा आहे हो?
आता काय कंपनी टाकली म्या,
अहो तसं नव, आम्हाला घ्यायचं झालं तर म्हणजे त्या कंपनीचं नाव तर पाहिजे नको दुकानदाराला सांगायला.
मग कसं नाही आम्हाला माहिती काय. पेपर असतो.
हा वाचा वाचा वाचा.
अहो काय चोराची बातमी आली.
अहो तीच की चोराच्या बायकोला नेली पळवून.
होय अहो
आता सगळं चोर प्रत्येक जणाच्या, हा ती प्रत्येक जणाच्या बायकोला पळवून येते, आता चोराची नेली.
खाली इस्त्री बघा, इस्त्री बघा. बरं पेपर वाचतो बस मी.
वाचा वाचा वाचा.
काय
ती बॉबी बघत तो.
बाबे ती 1 रुपयाला, 1 रुपयाला.
1 रुपयाला आहे मग तीच बघायला लागलोय. बाजार घ्यायचा की मला?
हा घ्या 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 घ्या.
पेपर पण वाचायला लागलोय.
नाही पेपरच वाचा नक्की.
ही काय हो?
ती मसाला मटणाचा आहे,
मटणाचं आहे का? मटण ठेवलंय का?
ती पण ठेवतोय की. अहो काय राव, प्रत्येक जणाच्या पोटावर पाय पडत नाही सगळं ठेवल्यावर.
ठेवायचं नाही मग. मसाला ठेवलाय, मटण नाही बी. हा
तसं नाही करायचं आपल्याला. तिने मटण ठेवलंय की आपण मसाला. काय आहे ते?
ही पेना लिहायला लागली हो.
राव, तुमचं काय लक्ष ना मला चांगलं.
हे काय पेपरवर लिहायचं आहे हो. पेपरवर बघायला लागलोय.
तुमचा शर्ट इस्त्री करू का?
न बिल करायला लागलोय. बिल बिल आपलं बाजाराचं बिल किती होतं या पेन घेतला त्यासाठी.
करा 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 करा. झालं झालं. ही कोण तुमच्या आता गडीचं घालून देतो.
आवरा आवरा आवरा. हा आहे इस्त्री भारी करता राव बरं का.
हो राव, आपण मुंबईमध्ये शिकून आलोय माहिती आहे का?
होय.
हो, मुंबईमध्ये 4 वर्ष काढलं इस्त्री शर्ट करायला.
हम्म हम्म
पहिले त्यांच्या हाताखाली काम करत होतो.
अहो नीट नीट. हा हा हम्म बरं झालं.
आधी बोलण्याच ना आता होतं की राव, तुम्हाला गडबड आहे म्हणून दुसरं काय नाही.
आवरा आवरा आवरा. नाही घालायचं आता कशाला इस्त्री करताय?
हा हो बरोबर, घाला घाला घाला.
आपलं गडी घालताय घालायचा होता शर्ट. हा आणि ती बाजार द्या तेवढा.
हा सांगा काय पाहिजे?
ते शाबू द्या,
शाबू
कोलगेट द्या, ते कोलगेट द्या, बिस्किट पुडा देतो. वरचा एक आहे का ते क्रॅक चेक द्या.
गावाला
हा द्या की. साखर दिली का?
दिली दिली दिली.
हा आणि मिठाचा पुडा पण टाका. आणि ही ही काय आहे म्हणायचं?
ती तोंडाला लावायची पांढरी क्रीम.
आणि ती ती कोपऱ्यातलं ती काय आहे बघू द्या बघू.
कोणाच
अहो ती कोपऱ्यातलं दाखवा की, काढा तर बघू नुसतं मला. ही ही ती कोपऱ्यातलं
ते मी हो ती
ती दाखवा की नुसतं मला बघू दे की काय आहे.
तुमचं लग्न झालंय का?
नग नग मग ती नग.
बरं त्यासाठी
ही हे निरमा द्या. बरं निरमा नको, निरमा हाया.
मग
काय राहिलं बरं?
बाबी पुढं मागाशी
हा बरं पडायचं राहिलं. हा हा हा
अहो थांबा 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 जरा, मला फोन आलाय. कोणाचा आहे? हा देवा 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 देवा, उचल का जरा राव. हा पालवी पालवी.
हम्म हम्म.
हॅलो, <laughs> हा बोल की. <laughs> हा थांब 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 थांब, बोलत बोल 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 तू, मी ऐकतोय, बोल त्यांना तुमच्या. हा हा जाऊया जाऊ, 100% ग, 100% जाऊया. हा
किती पैसे झाले? पैसे किती झालं?
135. तुला नऊ, तुला नऊ, तुला नऊ. हा हा चालेल. होय होय होय, तू वरचे टेकाव हो, टेकाव टेकाव. हा जाऊ जाऊ जाऊ. होय होय होय, बर बर बर, मी आहे की इथं, मी आहेच की. हा बर बर बर, हा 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 हा. अरे वा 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 वा, चालते चालतंय की, मी आहे की, गाडी घेतो येतो लगेच येतो.
हो चालेल ना भाऊ, जाऊ का?
हा हा
जातो.
हा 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 चालतंय चालतंय, नक्की नक्की तू ये नुसतं, मी गाडी काढतो लगेच चालू करतो, मी तू लगेच तू ये. हा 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 बर. हो हो, पण एवढं एवढंच काय करतो की.
ए भाऊजा, सामान काढलं का माझं?
कसलं?
अरे माल रे माझा.
तुला नऊ, तुला नऊ. हा
माल
अरे होय, तुझा माल ठेवलंय ना कुठं तर काढून.
लगा किती वेळाला सांगितले लगा, फोन तुझा ठेवू लागा लगा, माझं सामान कसं सामान बाबा काढ की पाठ केला लागा.
काय फोन चालू, फोन चालू काय? हा हा
लगा फोन ठेवू तुझा लागा, काय लागा मला का ग्रॅक महत्वाचा का लागा, तो फोन महत्वाचा लागा काय लागा.
बोल की हळू बोल की, पालवी आहे, पालवी माझी, पालवी पालवी आहे.
पालवी चांगला लागा.
तुला काय पाहिजे बोल.
हे दे शेंगदाण दे. ए ती बाय दे की लाय बॉय रे, लाय बॉय, लाय बॉय दे रे.
हा हा काय? हा हा तुला नो, तुला नो, तुला नो, हेच का?
हा लाय बॉय दे आणि ती पेटवाय दे. हा माचीस रे.
हा माचीस वे माचीस.
हा आणि तुला सांगतो ते हे दे की केसाला लावायचं.
बर बर. हा काय?
अरे ती रे
अगं तुला नवं की थांब की आहे माझी
केसाला लावायचं ती दे.
ती कलर मेहंदी.
हा कंड्याला मेहंदी, कलर मेहंदी.
तू जरा 5 मिनिटं जरा थांब ग, मी केलं हे करतो.
ए बाबा, ए फोन ठेवतोस का?
हा बर, हे झालं का तुझं?
जा बाबा मी झालं.
140 रुपये. हा 140 रुपये.
किती?
हा बोल बोल, आता झालं मोकळा.
ए जाऊ जाऊ का?
हा हा हा
हा ए जाऊ इथून.
ए आता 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 बोल बोल, आता झालं मोकळा बोल.
फोनच्या नादात घर जाळून
अरे गिराईक माझं येतंय ग, कसं माहिती आहे का तुला सांगून नाही उपयोग. गिराईक ग, हा गिराईक गिराईक माझं येतंय, त्याच्यामुळे जरा होतं ग. अगं तेवढं चालतंय की तुझ्यासाठी कसं पण हो, कसं पण आपलं आपलं पहिल्यापासून तसं आहे हो. आपला देव जिगरीदार आहे. बरं एक काम कर, मी 5 मिनिटात तुला फोन करतो. लय गिराईक आलेत. हा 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 चालतंय चालतंय. हा हा हो आलो आलो आलो.
भाऊ.
लय दिवसात बालवीचा फोन आला माझा. आता उद्याच्याला कुलूप लावतो या दुकानाला कुलूप लावून जातो या. ढंग टंग टंग ढंग टंग टंग. पण महत्वाचं मला माल आणला पाहिजे उद्या. बरोबर आहे, माल आणला पाहिजे. माल लिस्ट काढलेले आहे का बघतो आधी. पैसे किती झालेत बघू गल्यात. येईला ही काय सकाळ धरणं 60 रुपये नुसता धंदा. अरे मग लागत मी काय केलंय ते संतोष गाणं आलेला ते. अरे मग त्याचं पैसे किती झालं ते 130 140 मला का 250 275 रुपये धंदाला का सकाळ धरणं झालेलं. ही काय पैसे कुठे गेलं? खिशात पण नाही. अरे मग मी काय केलं, मी देऊन टाकलं का काय हिच्या बोलण्याच्या नादात? अरे पैसे मी ठेवलं तर कुठं मग? हीच केले आणि पैसे कुठं ठेवलं? आईला पैसे म्हणजे संतोषनं पैसे दिलं, म्या घेतलं
<laughs> No, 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 no. <laughs>
आणि परत म्या संतोषच्याच पिशवीत घातलं का काही मग? आणि गणानं पैसे मला आयला आयला तिनं मला पैसे दिलं नाही. लगा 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 ही डोक्याला याप झालं माझ्या, लय लगा मोठा ही ताप माझ्या झाला जो डोक्याला.
माग माग तुझ्या दिसभर फुल्यागत पळत या, गर गर फिर डोक्यावर हे पडले.
ही आलात का डबल फोन आणखीन? हॅलो, अगं बया तुला सांगितलं एकदा मी येतो म्हणून. हा अगं ठेव पण माझे तर दुकान अजून काय मला जायचे का उभे उभ्या? ठेव पण गावात पाय मी कसं करायचं डोक्याला. उद्या तर जायचं होतं फिरायला, धंदा पण नाही आणि पैसा पण नाही. आता बसा बोंबलं दोन्ही हातानं ठो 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 ठो.